स्टेशनचे रिक्षा शिवाय जायला सोयच नाही कसली. अचानक पाहुणे आल्यावर भाकरीच्या पिठाचं वडं बनवताय माझी बहीण. आता बघूया किती मस्त होतं काय. मम्मीसला उद्या टाकू आपण. हां, वडं बनवताय व आता वडं खानची मूवी बघायला सगळी बिझी झाली आहेत. अजय देवगणची मूवी. प्लास्टिकच्या पिशवीवर पाणी लावून मस्त थापून घेते. थापून घ्यायचं आणि असं मग तेलामध्ये सोडायचं.
हे पाणी बंद केलं का काय? काय इकडे रिटर्न येतो तो.
तेलात आकार मग थापून घेतल्यावर असं तेलात सोडायचं.
हा, इकडे बघ, ड्रम भरल, त्याला सोडायची.
नाही भरणार, उभी आहे मी. नाही भाऊजी, अजून टाईम आहे. हा मस्त फुलला व छान फुलला. आयत्यावर कोयता पण छान बनलं व.
ते म्हणा कर उंच कुठं आहे.
व्हिडिओ काढते तू. असे बनले माझ्या बहिणीचे वडे, एकदम मस्त सॉफ्ट फुलले पण बघा. आत्ता अर्ध्या तासामध्ये वडे तयार झाले, भाकरीच्या पिठाचे वडे. वडा आणि चिकन, वडा चिकन.
हा, नंतर नाही, आता जेव.
भाऊजींच्या बड्डेचा छोटासा सेलिब्रेशन केलो आम्ही. जेवण झाल्यावर बहीण माझी केक घेऊन आलेली गपचूप.
अरे मला वाटतं माझा
असा
ओवी नाही आली का? मी ओवीला आणते.
नाही, लाव लाव लाव.
हिला घरी घेऊन जायला लागेल तर माहिती. हा, आणि आणि तू वाटी नाही चमन कुठं होती? इथं लाव, इथं साईडला.
अशी ह्यांची चाल सिस्टम आहे माझ्या बहिणीची. बाहेर केवढी जागा मस्त आहे. दमले बिचारी, पाणी घेऊन आली ती.